मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
सक्ती करणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो.
बीजेपी सरकारचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
बीजेपी सरकारचा निषेध असो.
हिंदी भाषा सक्ती करणाऱ्या सरकारचा शिवसेना उद्धव साहेब आगे बढ़ो.
जिंदाबाद. हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
करणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो.
अरे, भाजप सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
साईडला, साईडला,
खाली डोकं वर पाय.
अरे, मुख्यमंत्र्याचं करायचं काय? अरे, मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
ए, रांगेत उभे राहा साईडला सगळे. सगळे उभे राहा साईडला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो.
कळटा कळटा.
हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारचा हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारचा
निषेध असो. निषेध असो.
आज या ठिकाणी पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने पूर्ण महाराष्ट्रभर हिंदी सरकार, हिंदीच्या विरोधात जे GR काढून शासनाने सर्व लहान मुलं शाळेमध्ये सक्ती केलेली आहे, त्या सक्तीच्या विरोधात आवाज उठवलेला आहे आणि त्या विरोधात मुरबाड तालुक्यामध्ये आपण आंदोलन करण्यात येत आहे. आणि त्या आंदोलनासाठी या जिल्हाचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय आप्पासाहेब घुडे, जिल्हा सचिव आदरणीय बाळासाहेब चौधरी आणि महिला जिल्हा संघटिका आदरणीय कंठताई ताई व सर्व उपस्थित शिवसेनेचे प्रमुख कार्यकर्ते आज या ठिकाणी जमून या मुरबाड तालुक्याच्या वतीने या शासनाच्या विरोधात हिंदी सक्तीला विरोध दर्शवण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. आणि ते आज आपल्यासमोर आम्ही या ठिकाणी प्रखरपणे मांडलं आहे की पूर्णपणे ही हिंदी सक्तीचा GR त्यांनी मागे घ्यावा.
माझ्या मराठीचा बघू कौतुके, परी अमृतातेही करिता जिंके. अशी अक्षररचिती मिळवून ज्या महाराष्ट्रामध्ये ज्ञानदेव माऊलींनी आपल्याला महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचा गौरव केलेला आहे आणि याच महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सक्ती केली जात आहे आणि याच हिंदी भाषेच्या सक्ती विरोधात जो GR निघालेला आहे, त्या GRच्या विरोधात आम्ही तमाम सर्व शिवसैनिकांनी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हा मोर्चा काढलेला आहे. या सरकारचा निषेध करण्यात येत आहे. या निषेधासाठी हा मोर्चा करण्यात येत आहे.
मुरबाड तालुक्यामध्ये मुरबाड या चौकामध्ये आज आपल्या जे हिंदुस्थान आहे, जे महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये सगळे हिंदू राहतात आणि या हिंदूंच्यावर या बीजेपीचं जे युतीचं सरकार आहे, या युतीच्या सरकारने ही हिंदीची जी काय सक्ती करण्यात आलेली आहे, खऱ्या अर्थानं इथे हिंदू जनता राहते, हिंदू जनतेच्या आशेवर या ठिकाणी बाहेरची जनता येऊन या ठिकाणी पोट भरते आणि सगळा सर्व धर्म समभाव जरी असेल परंतु हिंदूंची संस्कृती या ठिकाणी टिकली पाहिजे. ही हिंदूंची संस्कृतीचा बिमोड करण्याचं कार्य आणि काम या बीजेपीचं जे सरकार, युतीचं सरकार आहे, यांनी जे चालवलेलं आहे आणि हे जे हिंदूंच्या विरोधी सगळे हे षडयंत्र सुरू आहे आणि खऱ्या अर्थानं मराठी भाषा संपवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि मराठी भाषेचा दर्जा खऱ्या अर्थानं वाढला पाहिजे यासाठी प्रयत्न करण्याचा सोडाच, परंतु मराठी भाषा कशी दडपली जाईल त्याचा प्रयत्न खऱ्या अर्थानं बीजेपी सरकार करत आहे. या हिंदुस्थानमध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये तरी हे चालू देणार नाही. आणि इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब आणि मनसे राजसाहेब ठाकरे यांनी सुद्धा हे एकत्र येऊन हे यांचं षडयंत्र हे हाणून पाडण्याचं काम या ठिकाणी करणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं हिंदू या ठिकाणी जागृत होऊन जे यांचं जे काही कृत्य आहे याचा निषेध खऱ्या अर्थानं आम्ही या मुरबाडच्या वतीने, मुरबाड शिवसेनेच्या वतीने सर्व पदाधिकारी या ठिकाणी उद्धव साहेबांच्या आदेशानुसार या ठिकाणी करत आहोत आणि या सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. त्यांनी
झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
हिंदी सक्तीचा GR रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदी सक्तीच्या विरोधात सक्ती करणाऱ्या सरकारचा, हिंदी सक्तीच्या विरोधात सरकारचा.
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना
जिंदाबाद.